नमस्कार, एस वाय न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती हळ्ळी येथे मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी सर्कलचं उद्घाटनही करण्यात आलं. हा उद्घाटन दलित महासंघ तालुका सरचिटणीस संजय केंगार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हळेगावचे माजी उपसरपंच बाबुराव नागोंड, कांताप्पा बिरुणगी, त्याचबरोबर अ, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अ, दर्याप्पा कवडे, प्रल्हाद नाटेकर, शिवानंद कवडे, सुभाष धोडमणी पत्रकार, त्याचबरोबर बिरू केंगार, महेश कवडे, सतीश शिरनाळ, त्याचबरोबर सुनील पडसलगी, लक्ष्मण नाटेकर व अनेक तरुण मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपले मनोगतही व्यक्त केले. त्याचबरोबर एका ट्रक ड्रायव्हरनेही आपलं गाडी थांबवून जयंतीला त्यांनी मान देऊन येऊन आपलं मनोगत केलं, व्यक्त केलं. या निमित्ताने त्यांनी सर्व युवा पिढीला शुभेच्छा दिल्या. एस वाय न्यूजसाठी एलगोंडा कावडे, हळ्ळी.